नमस्कार, देवमाझावरती स्वागत आहे. आज आपल्या बरोबर श्री हेमंत बापट आहेत.
श्रीराम श्रीराम सर्वांना नमस्कार आणि खूप खूप आभार. आपण अगोदरचे प्रत्येक पॉडकास्टलाच तुम्ही उत्तम प्रतिसाद आणि ऐकलत आणि विशेष करून शेवटचे तीन चार पॉडकास्ट जे आहेत त्याच्यावरती जी सर्वांच्या प्रतिक्रिया आल्या या खूप सुंदर होत्या आणि मला आनंद झाला की तुम्ही ते ऐकलात. कारण काही भाग हा तास दीड तासाचा असतो, थोडेसे पेशन्स लागतात ऐकायला, पण खरंच मी तुमच्या तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार आहे. दोन प्रश्न त्याच्यामध्ये एक होते, एकाने कोणीतरी विचारलं की डॉक्टर कोण, तर डॉक्टर म्हणजे ज्यांना मी गुरु मानतो ते वैद्य अशोक श्रीपाद भट. आज देहात नाही आहेत पण ते आहेत, तर त्यांना मी डॉक्टर म्हणायचो, म्हणून तो उल्लेख डॉक्टर म्हणून मी करतो. तर ह्या पुढं कधी ऐकताना जर डॉक्टर असं म्हणलं तर ते फक्त माझ्या गुरूंच्या बाबतीतच मी बोलतो, हे एक समजून घ्यावं. दुसरी गोष्ट अशी होती की दिवाळीमध्ये आता करायची काही काही याच्यात साधना काय आहे, किंवा एकाने विचारलं होतं की उंबऱ्यावरती पूर्ण हळद आणि लावलं तर चालेल का, तर एवढं करायची गरज नाही. रांगोळी हे मुख्यत्वे उंबऱ्यावरती काढली जाते आणि उंबरा म्हणजे थोडक्यात आपण वेस, म्हणजे एखाद्या गावाची जशी वेस असते तसा आपल्या घराचा उंबरा ही आपल्या घराची वेस, की बाह्य जग आणि आपलं घर याला जोडणारी एक रेषा. तर याच्यावरती आपण हळद वगैरे जे आहे किंवा हल्ली बरेच जण आत्ता नवीन एक सिनेमा आला आहे त्या सिनेमावरनं बघतात की आम्ही असं करू का तसं करू का, तर तो सिनेमा हे वेगळं असतं, वास्तववाद हा खूप वेगळा आहे. त्यामुळं तिथं जसं दाखवतात तसं करायला जाऊ नका. परत एकदा सांगतो की उंबऱ्यावरती रांगोळीनी आपण एका बाजूला पावलं स्वस्तिक हे काढू शकतो आणि मध्ये जे आहे ते काही काढत नाही जनरली. कारण बऱ्याच ठिकाणी अजून एक असं होतं की एक प्रकारची चांदणी मध्ये काढली जायची, तर ती एवढ्यासाठी की आपण जेव्हा बाहेर जातो तर उंबऱ्यावर पाय पडू नये. आणि शास्त्रशुद्धचा अर्थ असा आहे की आपण उंबरा ओलांडून चाललोय, म्हणजे हे खूप महत्त्वाचं असतं की आता आपण घरातले जे आपल्यावरती जे संस्कार आहेत ते आपण ओलांडून आता बाहेरच्या जगतात चाललोय आणि परत येताना हीच कृती फक्त उलट, की बाहेरच्या जगतातले जे आपण अनुभव घेऊन आलेलो आहे वगैरे आणि आता घरात चाललोय म्हणून हा उमरा ओलांडतोय असा त्याचा अर्थ होता. आणि ओलांडणे हे सगळ्यांना म्हणजे आपण सगळे मराठी माणसं आहोत तर उमरा ओलांडून जाणे हे ह्या वाक्प्रचाराचा अर्थ हा इथनं सुरू होतो. तर ह्या दोन गोष्टी आहेत. आणि हां,
दादा, याच्यामध्ये थोडंसं ऍड करायचं आहे की ते हळद पूर्वी लावायचे, कारण हळद ही अँटीसेप्टिक आहे, जीवजंतू घराच्या बाहेर ठेवते. हे पूर्वीच्या काळीचं नव्हतं.
पण ते हळद कुंकू व्हायला जायचं, म्हणजे ते हळद नाही हे करायचं तर हळद कुंकू व्हायला जायचं.
अच्छा, ओके ओके
कारण त्याचं कारण सांगतो की हळदीला हे एक लक्ष्मीचं रूप मानतात आणि मग आपण लक्ष्मीचं रूप हे आपल्या उंबऱ्यावरती आपण जसं पसरवलं तर त्याच्यावर पाय पडला तर ते त्या तत्वाच्या विरोधात आहे, म्हणजे लक्ष्मी स्त्री तत्वाच्या विरोधात आहे.
अच्छा हम्म
त्यामुळं उंबऱ्यावरती अशी हळद वगैरे काही लेपन करू नये, कुठल्याही प्रकारचं गंध वगैरे नाही, कारण हा प्रश्न येऊ शकते, मग आम्ही ह्याच्याऐवजी हे करू का ते करू का, तर तसं नाही करून चालत.
ओके. आणि ते एक ॲडिशनल तुम्ही जे सांगितलेलं की उंबऱ्याचं जे संस्कार असतात ते बाहेरून असतात, घरा घरातून आतमधून पुसायचं नाही, जे असतं ते बाहेरून करायचं.
का बरोबर आहे. लक्ष्मी ही नेहमी बाहेरनं आत येत असते, मग त्याचं बाहेरनं आतमध्ये पावलं का असतात, तर लक्ष्मी ही बाहेरनं आत येत असते, ती नुसती पावलं नसतात, तर ती लक्ष्मी आपल्या घरात येण्याची खूण असते म्हणून ती असते.
ओके.
स्वस्तिक जे असतं, ह्या स्वस्तिक म्हणजे ही चारही दिशा आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. आणि आपण बघितलं असेल की स्वस्तिकामध्ये एक एक टिंब काढतात, तर ही टिंब जे आहे ह्या त्या म्हणजे पूर्व पश्चिमच्या मधलं केंद्रस्थान असं मानलं जातं. म्हणजे आपण वास्तू जेव्हा बघतो आणि शुद्ध करायचे असेल तर, नाही तर मग ते अष्टकोनी षट हे झालं नसतं, स्वस्तिक झालं नसतं. म्हणून ते जे जे टिंब असतात म्हणजे नैऋत्य, आग आग्नेय, ईशान्य आणि वायव्य ह्या ज्या दिशा असतात दोन्हीच्या मध्ये, तर ते काढलं जातं की तो स्थिरतेचा पॉईंट, बिंदू.
दादा, आपण ना पुढे लक्ष्मी आणि अलक्ष्मी, कारण ते ह्याचं कधीतरी आपण पुढे पॉडकास्टमध्ये घेऊया.
हो, नक्की नक्की. घटना आता हे जो आपण भाग करतोय मला भेटलेले अवलिया, त्यातला एक भाग मी सांगतो. जगदीश्वर महाराज ऋषिकेशचे, मला ते चबन ऋषी आश्रमाच्या इथं नर्मदेच्या काठी भेटले. आणि थोडंसं कसं आहे की त्या मागं सांगितलं तसं त्या आश्रमातले जे मुख्य गुरुजी होते त्यांच्याशी बोलणं वगैरे झालं आणि त्यांना म्हटलं की आम्ही मैयाचं दर्शन घेऊन येतो आणि मैयाचं दर्शन घ्यायला गेलो. आणि कायम आपण ऐकतो की नर्मदेला गेल्यानंतर एक असा विशिष्ट अनुभव येतो, एक अनुभूती येते किंवा मैया आपल्याला जे पाहिजे ते देते, असं जेवढे परिक्रमावासी आहेत किंवा करून आलेले आहेत हा त्यांना अनुभव आलेला असतो. आणि आम्ही जाताना मन थोडंसं गोंधळलेल्या अवस्थेत तेव्हा काही कारणांनी होतं आणि म्हटलं की आपल्याला कोणीतरी भेटणं गरजेचं आहे, भेटलं पाहिजे. आपण म्हणतो इतका सुंदर म्हणजे तो हे आहे घाट, इतका छान घाट आहे त्या च्यवन आश्रम ऋषींच्या इथला. त्या घाटावर गेलो आणि आम्ही बसलो, उतरून जायला लागतं थोडंसं त्या घाटावर. आणि मनामध्ये असा विचार आला की इथं कोणीतरी आपल्याला दिसलं पाहिजे. बाजूला सगळीकडे बघतो कोणी नाही, उजवीकडे समोर छान मैया आहे, पलीकडच्या बाजूला ओंकारेश्वर जे आहे त्याच्यावरती शंकराचार्यांची मूर्ती दिसत होती. म्हणजे निसर्ग सुंदर, पण कुठंतरी मला काहीतरी हवं आहे. मग मी मला काही जर हवं असेल तर मी आमच्या गुरूंना सांगतो की मला हे अमुक अमुक हवं आहे. आणि आजपर्यंत त्यांनी माझे हे लाड पुरवलेले आहे की कुठं काय पाहिजे, कुठल्या प्रश्नाचं उत्तर आणलं तर लगेच ते देतात, काही मला पाहिजे असेल तर लगेच देतात. म्हणजे ही आजपर्यंत त्यांची माझ्यावर खरंच असलेली कृपा आहे. आणि असं म्हटलं आम्ही, माझा मित्र, मी आणि त्याचा मुलगा तिथं बसत बसलो होतो, फोटो काढले आम्ही त्यांनी तिथं. आणि एक महाराज, एक साधूसारखे दिसणारे महाराज आले, जे हे जगदीश्वर महाराज, म्हणजे जे वास्तविक आम्हाला च्यवन आश्रम ऋषीमध्ये भेटलेले होते, पण ते पाठोपाठ आले आणि मला म्हटले की बेटा इधर आओ. तर म्हटलं, त्यांना नमस्कार केला आणि नर्मदे हर म्हटले ते इसमें. आणि देखो बेटा, अगर भूख लगती है तो माँ से मांगते हैं. मतलब बराबर है स्वामी जी. और जब अध्यात्म की भूख लगती है तो गुरु से मांगते हैं. म्हटलं बराबर आहे. म्हणजे हे दोन वाक्य त्यांनी माझ्याशी बोलायला बोललं आणि सुरुवात केली. आप मन में इतने द्विधा अवस्थे में क्यों हो? सब कुछ तो तुम्हारे पास है, मैया के बाजू में खड़े हो, अभी हाथ पांव धो के आए हो, किस बात की म्हटलं, अ, कुछ नहीं महाराज, ऐसे ही कुछ कभी कभी ऐसा. म्हटलं, कधी कधी असं होतं की माणसाकडे सर्व जरी असलं तरी माणसाला त्रास असतो. मग सर्व आपण म्हणतो ना, मी सगळं सुखी आहे, तर सुखी सुख पण बोचतं, दुःख तर बोचतंच बोचतं, पण सुख पण बोचतं. आणि अ, अध्यात्म अ, मार्ग असा आहे ना की त्याची भूक वाढतच जाते. त्याच्यात मनुष्य एकदा पडला ना की अ, ती असं शब्दांमध्ये खरं तर सांगता येणार अ, नाही ते की मी काय म्हणजे काय किती घेऊ आणि काय घेऊ. लहान मुलासारखं होतं की कशा प्रकारे मी अ, सर्व प्राप्त करू शकतो. आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं अ, भौतिक गोष्टी नसतात. म्हणजे म्हणजे पैसा लागता किंवा अ, माझ्याकडे अमुक विद्या यावी, माझ्याकडे असं व्हावं, मग मी अ, एकांकडे जातो, त्यांना कसं कळतं, ते कसे करतात, तसं मला प्राप्त व्हावं, हे असं काही नसतं. अध्यात्माचा मूळ मार्ग असतं की ज्ञानाच्या स्वरूपाने तुम्ही उत्तम तऱ्हेने आपली जीवनाची मोक्षाकडे प्रगती करणं. आणि अ, इथं तुम्हाला काही लागतच नाही, कारण अ, जसं संन्यासाला कुठलं साधनाची गरज लागत नाही असं म्हणतात आता की सर्वसाधारण माणसापेक्षा संन्यासाचा संसारच मोठा असतो. पण साधना मार्गावर किंवा स्वाध्याय मार्गावर जाताना आपल्याला काही लागत नाही. मला म्हटलं, मला म्हणाले स्वामी आप बैठो इधर, म्हणजे आपको अगर लगता है तो मैं आपको कुछ बोल सकता हूँ. म्हटलं, अरे महाराज जी जरूर बताइए, क्या करूँ? तो बोले आप नैया में डुबकी लगा के आओ. आता ग- गंमत अशी झाली होती की कपडे नेलेले नव्हते, म्हणजे एक पॅन्ट होती, टी शर्ट होता आणि काही नव्हतं आणि वरती गाडी लावलेली होती. म्हटलं ठीक आहे. आणि क- म्हणजे शर्मातो क्यों? म्हटलं नाही, शर्माता नाही हो. मग कपडे काढले, अं, मैयामध्ये डुबकी हे केली आणि आलो, त्यांच्यासमोर बसलो. मला म्हणले, देखो इंसान का शरीर कैसे चलता है, असं त्यांनी मला प्रश्न विचारला. म्हटलं बाबाजी अ, कैसे चलता है मतलब मेरे ध्यान में आपका सवाल आया नहीं. पण इंसान जैसे एक गाड़ी चलने के लिए पेट्रोल की आवश्यकता होती है, वैसे शरीर चलने के लिए किस चीज की आवश्यकता है? आणि एक गंमत सांगतो की त्या प्रश्नाचं तेव्हा मी उत्तर देऊ शकलो नाही. माझ्या अ, म्हणजे मी असं विचार केला की आपलं शरीर चालायला काय अन्न लागतं, वस्त्र लागतं का नाही, म्हणजे पैसे लाग- तर मला पण ते अ, स्वाध्यायाच्या दृष्टीतनं ते उत्तर नसतं. मग त्यांना म्हटलं नाही स्वामी, म्हणजे बेटा देखो, अगर सांस है म्हणजे श्वास आपला, तो ये शरीर की पहचान है. मतलब बराबर मेरे ध्यान में नहीं आया, कोई बात नहीं बोले. वो बोले देखो कोई आदमी एकदम डर जाता है, कोई हादसा बड़ा होता है तो क्या होता है, पहला सांस फूलता है. अगर कोई गलत चीज आप सुनते हो तो सांस बढ़ने लगता है. जब सांस सही तरीके से हो तो शरीर स्थिर होता है. तुम्हारे सांस में गर्मी बाहर आ रही है. म्हणजे ते माझ्या पासनं जवळजवळ दीड फुटावर बसलेले होते. पण मी हातावर असं ते म्हणले करून बघा, आप हात ले लो और देख लो. आणि खरंच म्हणजे गरम होतं. तर म्हटलं ठीक है महाराज, पण लेकिन अभी चल के आया इतना ऊपर से नीचे, अभी गर्मी है. बोले सांस की खासियत यही है, जो इंसान अपने शरीर के ऊपर काबू पाता है वही इंसान अपने मन के ऊपर काबू पा सकता है. बाहर की हवा कितनी भी गर्म होने दो, लेकिन जिसकी सांस ठंड है वो इंसान स्वाध्याय के मार्ग के ऊपर चलने के लिए तैयार होता है. वो इंसान शांत बैठता है और वो इंसान को जिंदगी में कुछ छोड़ना नहीं पड़ता. समझ गए? असं मला ते म्हणाले. म्हटलं कुछ छोड़ना नहीं पड़ता, इसका अर्थ क्या है? वो बोले चीजें अपने आप गल जाती है. म्हणजे आपण म्हणतो ना की मला फोन पाहिजे, गाडी पाहिजे, पैसे पाहिजेत, ड्रेस पाहिजे, सगळ्या भौतिक गोष्टी. पण त्यांचं असं म्हणणं होतं की श्वास जेव्हा स्थिर होतो आणि तो गार यायला लागतो आपल्या नाकपुडीत, तर तेव्हा आपण काही सोडायचं नसतं. जे म्हणजे बेटा छोड़ना तो कुछ भी नहीं है, ये भगवान ने जो निर्माण ही क्यों किया है? अगर कोई चीज में गलती है, गलत है, तो उसे भगवान निर्माण ही नहीं करता. ये तो भगवान हर समय हमारी परीक्षा लेता है कि मैंने ये ऐसी चीज बनाई है और उसका वर्णन मैं कर चुका हूं कि ये जहर है, अगर तू खाना चाहता है तो तू मर जाएगा, लेकिन ये जहर है तो वो तुमको समझना चाहिए. तो ये पूरी दुनिया में हम लोग पीछे लगे हुए हैं, वो सब जहर है. जो ज्यादा लेंगे तो जहर है. अनाज एक मुट्ठी खाना चाहिए. भगवान ने मुट्ठी क्यों बनाई है?
एक मुट्ठी अनाज शरीर के लिए काफी होता है, ज्यादा होता है, क्योंकि उसमें आप ये नदी में बहने वाले जो मछलियां है उनको आपको खिलाना पड़ता है. मतलब बराबर है, आपके टेंबे स्वामी वही करते थे ना? म्हटलं हा महाराजजी. माझ्या मनात एक हे आलं, म्हटलं हे महाराज ऋषिकेशला हे हिंदी बोलतात आणि टेंबे स्वामींना पण कसं काय ओळखतात किंवा म्हणजे याच्यात, पण तो तेव्हा हे नव्हता. मला म्हणाले मैं तुम्हारी सांस ठंडी करता हूं, मैं तुम्हें राह दिखाता हूं अगर तुम चाहो तो, क्योंकि मैं नहीं कर सकता, ये तुम्हारे मन ने स्वीकारना चाहिए. म्हटलं ठीक आहे महाराज. आणि मग मी माझ्या खिशात फोन होता आणि माझ्याकडे एक सॅक होती बाजूला. आणि त्या घाटावर काय झालं की असं दुपारी एक साडेतीन चार झालेले होते, त्यामुळे थोडंसं ऊन होतं. आणि मग एक फॅमिली आणि त्यांची लहान मुलं तिथं त्या आलेली होती. मी माझ्याकडची बॅग आणि मोबाईल जो आहे तो माझ्या मित्राकडे दिला. म्हटलं निपुलभाई म्हणून आहेत त्यांना, की म्हटलं निपुलभाई हे पकडो. आणि म्हटलं मैं अभी आग बंद करू. म्हटले वो देखो यहाँ पे कौन है, मैं हूं, आप है, आपके आंख खुले हुए दोस्त खड़े हैं. मतलब हाँ बिल्कुल. तो भी आपको भरोसा नहीं है करके आपने आपकी चीजें उनके पास रखने को दी, आप सामने रख सकते. जो चीज आपकी नहीं है वो आपसे जाने वाली है, और जो चीज आपकी है, ये जो आप बोल रहे हैं ना वो आपकी है ही नहीं है, वो भी एक दिन जाने वाली है. तो प्यार अटकते क्यों हो? ये सांस ठंडे करने में ये पहला ध्यान में रखो. स्वाध्याय का पहला अनुशासन ये है कि अपनी सांस के ऊपर ध्यान दो. ये बाहर जो मेडिटेशन लो, इधर पंद्रह दिन आठ दिन ये जो करते हैं ना, करने की जरूरत नहीं है. घर में एक दो मिनट अपने सांसों के ऊपर आप अगर नजर घुमाते हो, मतलब सांस के ऊपर नजर कैसे घुमाने का, वो सांस जब अंदर जाती है तो पता चलता है. वो राह जो जो राह से जाता है, नाक से निकल के अंदर आपके नाभि चक्र तक जाती है, तो उसके ऊपर आप ध्यान दो, और नाभि से आपके फेफड़ों में आती है, वो ध्यान दो. एक मिनट करो, आपको पता चल जाएगा कि आप किस दुनिया में हो. और उसके लिए आपको बैठने के बाद ये होना जरूरी है कि आपका देह ये स्थित अवस्था में अकेला है.
क्योंकि किसमें अगर आप बंद करके मेरा फोन आपने अभी आपके दोस्त के पास दिया, उसके पास अगर है तो आपका ध्यान नहीं लगेगा. तो ये पहला मानना बहुत जरूरी है कि सब चीज़ें ये जो है वो नष्ट होने वाली है, जिससे पीछे जाना नहीं है. म्हटलं ठीक आहे. आणि त्यांनी मला तेव्हा साधनेचा जो श्वासाचा जो प्रकार आहे की देह स्थिर करा. म्हणजे हे मी आता तुम्हाला सांगायचं कारण असं आहे की बऱ्याच वेळा आपण काही अशी क्षणिक आपल्याकडं अशी घटना घडते की आपण अस्वस्थ होतो, आपल्याला घाम येतो, काय करावं सुचत नाही. संकटही अशीच असतात, कधी सांगता येत नाही कधी येतील किंवा काय. किंवा आपण रात्री जेव्हा झोपतो तेव्हा बऱ्याच जणांना झोपा लागत नाही, झोप शांत झोप लागत नाही. तर त्यांनी मला हा सांगितलेला एक उत्तम प्रकार आहे की झोपेचे आपण शांत बसून फक्त आपल्या श्वासावरती लक्ष ठेवायचं आणि पाच वेळा मोजायचा तो आत घेताना. जेवढा हळू श्वास घेता येईल तेवढा हळू श्वास घ्यायचा, चार आकडे आतमध्ये मोजायचे, तोपर्यंत श्वास आत ठेवायचा आणि तसाच हळू सोडायचा. आणि ज्यावेळी आतमध्ये घेण्याचं प्रमाण आणि बाहेर सोडण्याचं प्रमाण हे समांतर होतं तेव्हा आपल्या देहामध्ये शीतलता उत्पन्न होते. आणि त्यांनी सांगितलं, देखो बेटा, इससे जो है ना ये बड़े बड़े वैद्य है, बड़े बड़े डॉक्टर्स है, जो शक्कर की बीमारी म्हणजे त्यांना डायबिटीस म्हणा जातं की शक्कर की बीमारी को ऐसा करो वैसा करो, ये होता है ना, तुम्हारा रक्तचाप जो होता है बढ़ता है कम होता है, ये सब दिमाग की सब टेंशन सब इससे खत्म हो जाते हैं. लेकिन इंसान इसके ऊपर ही ध्यान नहीं देता. ये ध्यान देना बहुत जरूरी है, ये स्वाध्याय में बहुत जरूरी है बेटा. और जिस दिन तुम ये मान लोगे कि तुम्हारा कुछ नहीं है, उसी वक्त तुम्हारा जीवन सुधरना शुरू हो जाएगा, तब तक होगा नहीं. आणि मग आम्ही त्यांना हे करू. और अजून एक त्यांनी सांगितलं की हमेशा एक ध्यान रखना, जो पंछी रहते हैं वो अपने छोटे छोटे बच्चों को तब तक ही खाना खिलाते हैं जब तक वो खुद का खाना चूज नहीं करते, म्हणजे ढूंढ नहीं सकते. जिस दिन बच्चा खाना खाने लगता है खुद के हाथ से, खुद के चोंच से, उस दिन उसके माता पिता उसे छोड़ के चले जाते हैं, वापस आते नहीं. ये बात हमेशा ध्यान में रखो. इसके लिए तुम जीवन आगे जब जियोगे तो हर वक्त अपने गुरु का आवाज मत देना, क्योंकि हर वक्त तुम अपने गुरु को पुकारोगे तो तुम्हारा खुद का अस्तित्व क्या रहेगा.
हर चीज के लिए अगर तुम उनकी मदद लोगे तो तुम्हारी खुद का क्या है? तो इसका मतलब है तुम अपंग हो, क्योंकि जिसको हाथ नहीं है, पाँव नहीं है, उसको ही किसी की जरूरत होती है कि मैं खड़ा कैसे हूं। ऐसा मत बनो. जीवन में हम लोगों को आगे चलना है तो खुद के ऊपर पहला भरोसा रखो. मैं जो सोचता हूं, अपने शेर का आपने टीवी पे तो बहुत देखा रहेगा कैसे शिकार करता है. इतने सारे भैंसे होते हैं, लेकिन शेर पहला तय करता है कि मुझे किसको पकड़ना है और वही भैंस को वो पकड़ता है. और वो भैंस को अगर वो पकड़ नहीं सकता तो वो दूसरे भैंस का शिकार करता नहीं है कि ये मुझे मिला नहीं तो मैं इसका शिकार करता हूं. बस शेर की ये बात ध्यान रखना. मुझे जिंदगी में जो हासिल करना है वो मन में पहला सोच और उसी के ऊपर चल, बाकी इधर उधर देखने की जरूरत नहीं. क्या है, शेर देखो. म्हणजे ते असं मला सगळ्या ह्याच्यातनं सिच्युएशननी ते माझ्यासमोर प्रसंग उभा करत होते. शेर देखो कैसा देखता है, और जब वो शेर भैंस को देखता है तो वही भैंस को समझ जाता है कि अभी मेरा शिकार होने वाला है. वो अपनी जान बचाने के लिए भागना शुरू करती है. बस जिंदगी में कोई रोग भोग नहीं रहता. ये जो कुंडली लेके घूमते हैं ना, तिकडं कसं आहे की आपल्या जशी पत्रिका आपण घेऊन येतो तसं तिथं ते ते रोल करून फिरतात. म्हणजे काही प्रत्येकाची हे हे वेगळी आहे. उसको छोड़ दो, वो तो घबरा जाता है कि अभी ये शेर आया है. वो शेर जो है वो तुम्हारी मन की ताकत है, उसे तुम बढ़ाओ. शेर की तरह जिंदगी में कभी भी समझौता करने मत जाओ. शेर घास नहीं खाता. ये दो तीन चीज तुम ध्यान में रखो, बहुत आगे जा सकते हो, ऐसा मुझे लग रहा है. अगली बार आओ तो जरूर मिलना, रहने के लिए आ जाओ, मैं तुमको ब्रह्मांड का रहस्य बताऊंगा. आम्ही तिथं त्या जगदीश्वर बाबांना नमस्कार केला आणि तुम्हाला गंमत सांगतो, इतकं साधेपणा की ह्या माणसाकडे ज्ञान कुठनं आलं असेल. म्हणजे आपण एखादी गोष्ट समोरच्याच्या बाबतीत इतकं एका मिनिटामध्ये आपलं मत देऊन मोकळं होतो ना, हा डॅम्बेसच आहे, हा असाच आहे, तो तसाच आहे.
आणि हे बोलताना त्यांचं इकडं तिकडं कुठेही लक्ष नाही, माझ्याशी लक्ष कॉन्सन्ट्रेट करून मला असं वाटत होतं की डॉक्टर समोर बसले, कारण आमची सुरुवातीचं सांगितलं की मांडी सोडायची नाही, नजर हलवायची. आणि इतकं त्यांच्याकडनं मिळालं. आणि चेहरा बघितलात तर तुम्हाला तो इतका साधा दिसेल, पण शब्दामध्ये प्रत्येक ताकद, काय वेगळे पण असतं. आपण म्हणतो या आश्रमांमध्ये हे काय करतात माणसं, आपण जगताना फक्त एवढंच जगतो की माझा आजचा दिवस कसा जाणार आहे, माझ्या जीवनामध्ये आलेल्या अडचणी, माझ्या मुलाचं लग्न कसं होणार आहे, माझ्या मुलीचं लग्न कसं होणार आहे, तिचं लग्न होत नाही, त्याचं लग्न होत नाही, कुठले ग्रह खराब आहेत आणि माझी नोकरी कशी लागेल, या सर्व गोष्टींचा याच्यामध्ये आपण जीवन अडकून घेतो. आणि अजून एक उदाहरण त्यांनी सांगितलं, म्हटलं बेटा हमेशा एक बात ध्यान रख, बच्चा जो रहता है ना, देखो उसको बच्चे को जैसे जन्म लेता है ना, उसको कुछ पता नहीं चलता, चार पांच महीना उसको कुछ खिलाते नहीं है, पिलाते नहीं है, मुंह में दांत नहीं, कुछ नहीं, और जब वो हंसता है तो कैसे लगता है, अरे इसके मुंह में दांत नहीं है फिर भी कैसे हंसता है। बस वही भगव हर इंसान की वृद्धावस्था है. जो बचपन जीता है वही वृद्धावस्था में जीता है. बस बीच में खाली थोड़ा सा जीना अपना रहता है. ये भगवान का बनाया हुआ नियम है, तो ये तुम ध्यान में रखो. और उसी तरीके से जो तुम तुम्हारे दोस्त को बता रहे थे, म्हणजे तेव्हा मी माझ्याबरोबर जे माझे मित्र होते त्या मी त्या शं महादेवाच्या मंदिरात तिथल्या बसून त्यांना एका त्यांच्या बिझनेसच्या गोष्टीवरती काही त्यांना सांगत होतो की इथं तुम्ही येऊन तुम्हाला जवळ आहे गुजरातमधनं, तर तुम्हाला तुम्ही काही करू शकता. तेव्हा त्यांनी हे ऐकलं आणि मग ते त्याच्या आमच्या पाठीमागं आले. आणि गंमत अशी झाली की ते नऊ आठ नऊ किलोमीटर आहे, आम्ही कारमधनं गेलो आणि हे मागणं दहा ते पंधरा मिनिटात चालत पोचले. आणि जाताना मग आम्ही त्यांना सोडलं आश्रमापाशी आणि आम्ही पुढं गेलो. पण म्हणजे सगळं जर तुम्ही घड्याळाच्या दृष्टिकोनातनं जर काही कराल, जुळवाजुळवी गेलात ना, तर कुठे जुळत नाही. नऊ दहा किलोमीटरचं अंतर पाच ते दहा मिनिटात पार करणं सोपं नाहीये. आणि पायी आलेले होतात. म्हणजे ही माणसं अशी नाही की कोणाची मदत घे आणि हे घे, तर तसं नसतं. हे या गोष्टीतनं एक जी गोष्ट शिकायला मिळायची की आपण साधना मार्गात चालताना बऱ्याच गोष्टी आपल्याला सोडणं गरजेचं आहे. आणि मग आता जे होतं ते असं काय होतं की मी कुठल्या कुठल्या महाराजांच्या पाशी जाऊन माझं डोकं टेकवावं.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.